नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण चुलीवरचे गावरान कोंबड्याचे झणझणीत असे स्वादिष्ट चिकन बनवणार आहे. हे चिकन चवीला फार छान लागते. घरच्याच कोंबड्यांचे आपण हे चिकन बनवणार आहे. चुलीवरचा कोणताही स्वयंपाक खूप छान लागतो आणि तो खायलाही मजा काही वेगळीच असते. आपण हे चिकन साफ करून घेतलेले आहे. त्यामध्ये हळद, मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला हे छान चुलीवर टाकण्यापूर्वीच खालीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चुलीवर भांडे पटकन काळे होतात म्हणून पातेल्याला सुरुवातीला माती लावून घेतलेली आहे. तेल टाकून बारीक चिरलेला कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये नंतर आपण हे हळद मीठ लावलेले जे चिकन आहे ते चिकन यामध्ये टाकून घेतलेले आहे. हे या पद्धतीने आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये शिजण्यासाठी आपल्याला गरमच पाणी वतायचे आहे. गार पाणी जर वतले तर मटणाची चव बिघडते आणि चिकन आपले व्यवस्थित लागत नाही. आपण याच्यावरतीच पातेल्यामध्ये थोडेसे पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि हेच पाणी आपल्याला या चिकनमध्ये शिजण्यासाठी टाकायचे आहे. गरम पाणी टाकल्याने चिकन पटकन शिजते, चवीलाही छान लागते आणि आपला वेळ वाचतो. आता चिकन शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. चुलीमध्ये निखाऱ्यामध्येच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा फोडून घेतलेला आहे आणि तारेला आपण या पद्धतीने अडकून निखाऱ्यावरती याला भाजून घ्यायचं आहे. आता गावाकडे गावरान लसूण या पद्धतीने स्टोअर केला जातो आणि तो वर्षभर असाच राहतो. वाटणासाठी आपण भाजलेला कांदा, भाजलेली डाळ, थोडीशी भाजलेली बाजरी, सुके खोबरे, थोडे ओले खोबरे आणि गावरान लसूण व गावरान कोथिंबीर. ओले खोबरे या पद्धतीने पाट्यावरती ठेचून घेतलेले आहे. मध्ये मध्ये आपल्याला चिकन थोडे खालीवर करून घ्यायचे आहे, जेणेकरून छान व्यवस्थित शिजते. येथे आपला गावरान कोंबडा चुलीवरती मस्त शिजलेला आहे आणि मसालाही वाटून काढलेला आहे. मसाला आपण सेपरेट वाटलेला आहे. कांदा, खोबरे सगळे सेपरेट सेपरेट घेतलेले आहे. आता त्याच पातेल्यामध्ये तेल टाकून आपल्याला आपल्या आवडीनुसार मसाले टाकून घ्यायचे आहे. घरी केलेला कांदा लसूण मसाला, घाटी कोल्हापुरी मसाला, लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी पावडर आणि शेतातली बारीक चिरलेली कोथिंबीर ही आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. मसाला छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिकनचे जे अळणी पाणी आहे ते पाणी टाकून घ्यायचे आहे आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला या मसाल्यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामुळे तरी छान येते. आता आपल्याला यामध्ये जे शिजवलेले कोंबड्याचे मटण आहे ते मटण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी आम्ही आधीच थोडे गरम करून घेतले आहे. ज्याप्रमाणे आपण शिजताना गरम पाणी ओततो त्याच पद्धतीने गरम पाणी आपण यामध्ये ओतलेले आहे आणि थोडा येसूर तयार केला होता तो येसूर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
क्वांटिटीनुसार आपण पाणी टाकून घेतलेले आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा आपल्याला या रस्स्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हा रस्सा आपल्याला एक 5 ते 10 मिनटं मस्त चुलीवरती मंद गॅसवरती हा उकळून घ्यायचा आहे. जर कधी रस्स्याला तरी आली नसेल तर या पद्धतीने या पळीमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडे मसाले टाकून घ्यायचे आहे आणि निखाऱ्यावरती हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने याची तरी करण्याची एक ट्रिक आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त असे आपले ते झणझणीत गावरान कोंबड्याचे मटण तयार केलेले आहे आणि संपूर्ण मटण आपण चुलीवर बनवलेले आहे. चुलीवरची चव काय वेगळीच असते आणि जे कोंबडे आपण वापरलेले होते ते कोंबड्याचं मटणसुद्धा आपल्या घरच्याच कोंबड्याचं आहे आणि चुलीवरच्या गरमागरम भाकरीही आपण तयार केलेल्या आहे. आता ही भाकर आईनी बनवलेली आहे. पूर्वी काटवटीमध्येच त्यांच्या काळामध्ये भाकर केली जायचे आणि अजूनसुद्धा आई आमची या लाकडी काटवटीमध्येच भाकर तयार करते आणि तिच्या भाकरी चवीला खूप छान लागतात. घरचीच बाजरी आहे, गोल गरगरीत मस्त गरमागरम तिच्या हातच्या भाकरी खायला काही मजा वेगळीच असते. अशा पद्धतीने आपल्या भाकरी येथे तयार झालेल्या आहे. भाकरी तयार करताना, चुलीवरच्या भाकरी तयार करताना 3 भाकरी एका वेळेस होतात. गॅसवर जर आपण केले तर एवढं फास्ट भाकरी होत नाहीत, कारण चुलीवरती तव्यावर एक भाकरी असते, काटवटीमध्ये एक आणि खाली निखाऱ्यावरती एक भाकर. या पद्धतीने एकदम फास्ट अशा एक 15 ते 20 मिनिटांमध्ये भरपूर भाकरी तयार होतात. अशा प्रकारे उन्हाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही भरपूर एन्जॉय करतो, सर्वजण एकत्र आलेले असतात. हे पहा, अशा पद्धतीने आपले इथे 2 कोंबड्याचे झणझणीत असे मटण तयार झाले.